नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण भोगी स्पेशल बाजरीची भाकरी ची रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी एका वाटीमध्ये बाजरीचं पीठ घेतलं आहे, चाळून घेतले आहे पीठ. तर बाजरीची भाकरीमध्ये तीळ घालायचे आहेत. तीळ घातले की भा भाकरी एकदम खमंग लागते. तर इथे मी दोन चमचे तीळ घातले आहेत. भाजी भाकरी थापतानाही तीळ घालणार आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते. तर आता ही भाकरीसाठी पीठ मळायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं मीठ आणि तीळ घातलेलं. तर आता थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे भाकरीचं पीठ. तर मी इथं असं थोडं थोडं पाणी घालत आहे, एकदम जास्त नाही घालायचं, थोडं थोडंच घालायचं. अंदाजानुसार पाणी घालत थोडं थोडं मळून घ्यायची. तर आपल्या इकडे संक्रांतीला बाजरीची भाकरी बनवतात, भोगीची भाकरी म्हणतात त्याला, तीळ घालून बनवतात. तर हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी खायला हेल्दी असते. बाजरीमध्ये उष्णता असते, त्याच्यामुळं ती आपल्या शरीराला उष्ण ठेवते, गरम ठेवते. तर असं थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायची आहे कणिक. तर इथं मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. कमी गॅसवरच तवा गरम करायला ठेवलेला आहे. जोपर्यंत आपली इकडं भाकरी तयार होते तोपर्यंत तवाही चांगला गरम होईल. तर अशा पद्धतीने चांगली मळून घ्यायची आहे. तर इथे मी छोट्या छोट्या दोन भाकरी बनवणार आहे. थोडंसं पीठ आहे ते हे करायचं, मळून मळून घ्यायचं सारखं, थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं, म्हणजे भाकरी छान होते, चिरत नाही अजिबात. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता मी याचे दोन भाग करणार आहे, छोट्या छोट्या दोन भाकरी बनवणार आहे मी याच्या. तर आपण भोगीसाठी भाकरी बनवतो ती लहानच बनवतो.
तर इथे मी एक गोळा घेतला आहे आणि त्यालाही असं करत आहे. त्यानंतर काय करायचं, थोडंसं असं पीठ लावायचं खाली आणि त्याच्यावर हा गोळा ठेवून हातालाही थोडंसं पीठ लावायचं, थोडंसं थापून घ्यायचं आणि त्याच्यावरती हे तीळ आहेत असे टाकायचे आणि परत थापून घ्यायचं, म्हणजे तीळ व्यवस्थित बसले जातात भाकरीवर. पहा छान बसले आहेत तीळ. तर आता आपण ही भाकरी भाजून घेऊया. तर इथे तवा छान गरम झाला आहे. तर इथे मी आता भाकरी घाल टाकते तव्यामध्ये. भाकरी टाकली की त्याला असं वरून पाणी लावायचं चारी सगळीकडून, थोडं थोडं लावायचं, एकदम जास्त नाही लावायचं पाणी. सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचं, कुठेही राहून द्यायचं नाही. आणि जरी भाकरीवर चुकून जास्त पाणी झालं तर असं काढून घ्यायचं हाताने पाणी. तर ह्या भाकरीवरचं पाणी थोडंसं सुकून द्यायचं, जास्त पण नाही पण थोडंसं सुकून द्यायचं पाणी. आणि त्याच्यानंतर उलथण्याने ही असं साईडनी उलथाण घालायचं त्याच्या, म्हणजे भाकरी चारी बाजूनी व्यवस्थित सुटली जाते. तर अशा पद्धतीने भाकरी भाजून घ्यायची आहे. तर इथं भाकरी भाजते तोपर्यंत मी दुसरी भाकरी थापून घेते.
जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, काही चार्जेस नसतात आणि फ्री असतं. आणि शेजारचं बेल आयकॉन आहे तेही दा दाबा, म्हणजे जे काही नवीन रेसिपी मी अपलोड करेन त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि माझी जर ही रेस रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा की भाकरी कशी झाली आहे. तर मी दुसऱ्या भाकरीलाही असं तीळ लावून घेत आहे आणि थापत आहे. तर इकडे आपली भा भाकरी ही भाजत आहे आणि दुसरीकडे मी दुसरी भाकरी थापून घेत आहे. तीळ भरपूर लावायचे भाकरीला, म्हणजे अगदी खमंग लागते भाकरी आणि छान भाजायची खरपूस दोन्ही बाजूनी. जिथं कच्ची आहे तिथं असं दाबून घ्यायचं, म्हणजे भाकरी छान भाजली जाते. तर आता ह्या साईडनी भाकरी भाजून भाजली आहे व्यवस्थित, तर मी आता खालच्या साईडनी भाजून घेते. तर तवा काढून असं सगळीकडून भाकरी भाजून घ्यायची, असं हाताने फिरवायची, म्हणजे सर्व बाजूनी व्यवस्थित भाजली जाईल. तर आपल्या इकडं भोगी दिवशी ही बाजरीची भाकरी तीळ घातलेली भोगीची मिक्स जी भाजी असते त्याच्याबरोबर खाल्ली जाते. तर खूप छान लागते ही बाजरीची भाकरी आणि ती मिक्स केलेली भाजी. अगदी खरपूस भाजायची आहे.
पहा किती छान भाजली आहे भाकरी. ह्या साईडनी पण पूर्ण छान भाजली आहे आणि ह्या साईडनी पण छान भाजली आहे. तर आता मी ही भाकरी एका प्लेटमध्ये काढते. तर इथे मी आता दुसरी भाकरी टाकत आहे तव्यात भाजण्यासाठी. भाकरी तव्यात टाकली की असं पाणी लावून घ्यायचं त्याला चारी बाजूनी सगळीकडून. कडेलाही व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं. पाणी लावलं की थोडंसं एक मिनिट थांबायचं, लगेच भाजी भाकरी आहे ती उलटायची नाही, एक मिनिट राहून द्यायचं. भाजी त्याच्यावरचं पाणी आहे ते सुकून द्यायचं व्यवस्थित. आता एक मिनिट झाले आहे आणि पाणीही वरचं थोडं सुकलं गेलं आहे. तर आता मी भाकरी उलटते. पहा किती छान दिसत आहेत तीळ, अगदी सगळीकडून लागले गेले आहेत आणि वासही खमंग येतो आहे भाकरीचा. भाकरी भाजली का पाहूया खालच्या बाजूने. तर इकडून सगळीकडून भाकरी भाजली आहे. तर आता ह्या बाजूनेही भाजून घ्यायची आहे भाकरी. असं सगळ्या साईडनी फिरवून घ्यायची भाकरी, म्हणजे व्यवस्थित भाजली जाते, कुठेही कच्ची राहत नाही. जिथे कच्ची आहे तिथं फिरवून घ्यायची आणि व्यवस्थित भाजून घ्यायची. तर मी जिथं जिथं कच्ची आहे ते बाजू फिरवून घेते.
तर आता मी गॅस बंद केला आहे. तर इथे भाकरी भाज भाजली आहे, या साईडनेही छान भाजली आहे आणि इकडूनही छान भाजली आहे. तर आता मी हे प्लेटमध्ये काढते. तर अशा पद्धतीने भाकरी भाजून झाल्या आहेत माझ्या दोन्हीही. तर इथे पाहू शकता किती छान भाकरी भाजल्या गेल्या आहेत, अगदी खरपूस भाजल्या आहेत आणि तिळामुळे अगदी छान खमंग अशी टेस्ट येते आणि तीळ अगदी सा सगळीकडून लागले आहेत. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी हे कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.